Ahmednagar जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील ऐतिहासिक समजल्या जाणाऱ्या मौजे चौंडी येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या निवडणुकीत पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी शेतकरी विकास पॅनलनं 13पैकी 13 जागा जिंकून शेतकरी सहकारी पॅनलचा दारुण पराभव केलाय.
जामखेड तालुक्यातील ऐतिहासिक समजल्या जाणाऱ्या मौजे चौंडी येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या निवडणुकीत पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या नेतृत्वाखालील स्वाभिमानी शेतकरी विकास पॅनलनं 13पैकी 13 जागा जिंकून शेतकरी सहकारी पॅनलचा दारुण पराभव केला. या सेवा सहकारी सोसायटीच्या निवडणुकीकडे संपूर्ण जामखेड तालुक्याचं लक्ष लागलं होतं. निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी विकास पॅनलचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी झाल्यानंतर गावातून गुलालाची उधळण करून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण तथा पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी निवडून आलेल्या 13 उमेदवारांना अहमदनगर येथे बोलावून पेढे भरून सत्कार करून अभिनंदन केलं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या पावनभूमीत काल 29/1/2017 चोंडी कार्यकारी सोसायटीची निवडणूक झाली आणि त्यामध्ये नामदार राम शिंदेच्या नेतृत्वाखाली आमची तेराही त्या जागा भरघोस मतं निवडून आल्याबद्दल मतदाराचे हार्दिक अभिनंदन.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पावनभूमीतील चोंडी येथील काल विविध सहकारी सोसायटीचे मतदान झाले. त्यात 534 मतदान होते. त्यातील 514 मतदान झाले. त्यातील स्वाभिमानी शेतकरी विकास पॅनलचे ते 13 उमेदवार उभा केले. त्यातील नामदार राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखालील 13चे 13ही उमेदवार निवडून आलेले आहेत आणि त्यांचं वर्चस्व कायम राखून आम्ही विजय संपादन केला आणि सभासदांचे आभार मानतो.
प्रतिनिधी भरत पाठक, NTV news, Jamkhed.